SOLAPUR शहरवासियांमध्ये दहशत पसरवून दंगे करणाऱ्या दोन टोळ्यांना पोलीस उपायुक्तांनी एकूण 7 जणांना SOLAPUR सह उस्मानाबाद जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याचा आदेश काल बजावला. या 2 वर्षामध्ये त्यांना परत येता येणार नाही, असे आदेशात म्हटले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त m.rajkumar यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. राम शशिकांत तळभंडारे, विजय कामेश वाघमारे, शिवाजी मारुती तळभंडारे या एका टोळीचा आणि मनोज राम गायकवाड वय 45 टोळी प्रमुख, रितेश मनोज गायकवाड वय 22, योगेश चंद्रकांत कोळेकर वय 25, आनंद राम गायकवाड वय 45, सर्व राहणार धाकटा राजवाडा, कोंतम चौक, SOLAPUR. नमूद पहिल्या टोळीविरुद्ध सन 2018 व 2025 या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून बेकायदेशीर जमाव जमवून जनतेमध्ये दहशत पसरविणे, दंगे करणे, ठार मारण्याचा प्रयत्न करणे अशी गंभीर स्वरूपाची गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 55 अन्वये तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपआयुक्त परिमंडळ यांच्याकडे सादर झाला होता. दुसऱ्या टोळीविरुद्धही सन 2015, 2017, 2018, 2021, 2022, 2024 व 2025 या कालावधीमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. या प्रस्तावाच्या अनुषंगाने उपायुक्त विजय कबाडे यांनी वरील गुन्हेगारांना SOLAPUR व उस्मानाबाद जिल्हा येथून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आल्याची माहिती कक्ष पोलीस आयुक्तालयाकडून कळविण्यात आली आहे. Bureau report, Zam Zam news India.